मेरा यीशु, मेरा यीशु, मेरा यीशु, मेरा यीशु.
अध्याय आणि सहा आणि सात वचन यावेळेस आपण पाहूया. सहा आणि सात वचन, फिलिप्पैकरास पत्र याचा चौथा अध्याय आणि सहा आणि सात वचन. कोणी वाचा वचन?
कशाविषयी चिंता चिंताक्रांत होऊ नका, तर सर्व गोष्टीविषयी प्रार्थना व विनंती करून आभार प्रदर्शनासह आपली मागणी देवाला कळवा. म्हणजे सर्व बुद्धी सामर्थ्याच्या पलीकडे असलेली देवाने दिलेली शांती तुमची अंतःकरणे व तुमचे विचार ख्रिस्त येशूच्या ठाई राखील.
देवबाप वाचले वचन आशीर्वादित करो. वचन हळू वाचायचं म्हणजे कसं समजतं. आता तू वाचलं, कोणालाच काही समजलं नसेल. असं वाचायचं. सगळ्यांनी लक्ष द्या. कशाविषयीही चिंताक्रांत होऊ नका, तर सर्व गोष्टीविषयी प्रार्थना व विनंती करून आभार प्रदर्शनासह आपली मागणी देवाला कळवा. म्हणजे सर्व बुद्धी सामर्थ्याच्या पलीकडे असलेली देवाने दिलेली शांती तुमची अंतःकरणे व तुमचे विचार ख्रिस्त येशूच्या ठाई राखील. देवबाप वाचले वचन आशीर्वादित करो. या ठिकाणी पवित्र शास्त्र आम्हाला सांगतं, कशाविषयी चिंताक्रांत राहू नका. काल मी डोंगरावरती प्रार्थना करत असताना पण हे वचन मला प्राप्त झालं आणि परमेश्वर म्हणतो, चिंता करू नका. पण सगळ्यात जास्त आपण काय करतो? चिंता. लहानपणापासून, जसा जन्म घेतला तेव्हापासून तर मरेपर्यंत काय असते आमच्या जीवनाला? चिंता. कशाची चिंता असते आम्हाला? जीवन जगत असताना खायची चिंता, प्यायची चिंता, राहायची चिंता, पैशाची चिंता, लेकराची चिंता, लग्नाची चिंता, मरणाची पण चिंता. काही लोक मरणाचा पण विचार करतात, मेल्यानंतर मला त्या कब्रस्तानमध्ये पुरण्यात येईल का, इथं मला पुरण्यात येईल का, इथं मला ठेवण्यात येईल का? कशाची चिंता? सगळ्या गोष्टी माणसाच्या चिंतेमध्ये जातात. या ठिकाणी चिंता, पवित्र शास्त्र या ठिकाणी चिंतेबद्दल सांगतात. आता मी सगळं सगळं चिंतेमध्येच तिचं आयुष्य गेलेलं आहे. पण परमेश्वर आज त्या बहिणीला स्पर्श करून सांगत आहे, बहिणी, चिंता करू नको. चिंता म्हणजे चिंता लागलेली आहे आणि इतकी चिंता आपण करतो, आपण हे विसरूनच जातो की काही काळासाठी मी या पृथ्वीवरती आहे, मी चिंता कशाला करू? आणि जो चिंता करतो त्याचा नाश देखील चिंतेनेच होतो. आयुष्यभर त्याला काय राहते? चिंताच राहते. मरेपर्यंत, मृत्यू होईपर्यंत चिंताच करत राहते.
आम्हाला पाच इंद्रिय आहेत. किती इंद्रिय आहेत सांगा, कोणते कोणते? पाचवीला असताना शिकलो आपण. पाच इंद्रिय आहेत आपल्याला. कोणते कोणते पाच इंद्रिय आहेत? हा, चव कळते, जीभ चव, वास येतो, नाक एक इंद्रिय, वास घेतला, हा वास येतो, हा चांगला वास आहे, हा वाईट वास आहे. डोळ्याने दिसतं, पाहिल्यानंतर कळतं, हा हे तर फॅन आहे, तर लाईट लावलेले आहे, तिथे सगळं लावलेले आहे. हे त्याच्यानंतर वरतून विमान चाललं. आता आता मला दिसत नाही विमान चाललेलं आहे, पण मला काय काय ऐकू येतं. म्हणजे जे काय आपण जगतो ते कशावर जगतो? पाच इंद्रियावर. आणि आमचा विश्वास पण कशावर असतो? देवावरचा विश्वास पाच इंद्रियावर अवलंबून नाही. देवावरचा विश्वास पाच इंद्रियावरती अवलंबून नाही. जे मला दिसतं, जे मला ऐकू येतं, जी परिस्थिती माझ्या जीवनात येते ती माझ्या विश्वासाला तडा देऊ शकत नाही. असा तर विश्वास कोणी ठेवत, कोणी ठेवत? मला भेटत आहे म्हणून मी विश्वास ठेवतो, माझी परिस्थिती बदलत आहे म्हणून मी विश्वास ठेवतो, मला ऐकू येत आहे चांगल्या बातम्या म्हणून मी विश्वास ठेवतो. पण माझा विश्वास मटेरियल थिंगवरती, दिसणाऱ्या गोष्टीवरती, पाच इंद्रियावरती अवलंबून नाही, तर माझा विश्वास सहाव्या इंद्रियावर अवलंबून आहे.
Amen.
सहावा इंद्रिय ऍक्टिव्हच करत नाही आपण, ऍक्टिव्हच करत नाही, तुम्ही ऍक्टिव्ह करत नाही, ते डिऍक्टिव्हेट असतं, म्हणजे त्याला चालनाच देत नाही, ते पूर्णपणे बंद असतं. जे दिसतं, जे ऐकू येतं, जे पाहतो तोच विश्वास, आणि तेच आम्ही धरून चालतो. आता परिस्थिती बघा, फार मी त्रासात आहे आणि मी आणखी जास्त त्रासात जाणार आहे आणि माझा याच्यामध्येच काही खरं नाही, संपलो आहे. म्हणजे याचा अर्थ पाचवं इंद्रियाचाच उपयोग केला, सहावं इंद्रिय जे परमेश्वराने दिलेले आत्मिक, त्या आत्मिक गोष्टीचा विचार केला नाही, म्हणून आत्मिक नेत्र त्याला आले नाही आणि आत्मिक गोष्टी समजतही नाही. आत्मिक गोष्टी त्याला समजतात जो सहावं इंद्रिय ऍक्टिव्ह करतो. म्हणून विश्वास जो असतो, हा विश्वास जो आहे, हा जो शरीराने दिसतो, शरीराने जे अनुभवतो त्याच्यावरती अवलंबून नाही. हा देवावरचा विश्वास नाही. मग मला चांगलं वाटतं म्हणून मी म्हणतो हा देव चांगला आहे, हा विश्वास नाही माझा. विश्वास जो असतो, ज्यावेळेस माझी परिस्थिती वाईट असते, ज्यावेळेस सिच्युएशन खराब असते आणि ज्यावेळेस असं वाटतं आता काहीच होऊ शकत नाही, मला जे दिसत आहे वाईट दिसत आहे, मला जे ऐकू येत आहे सारखं एकसारखं वाईट ऐकू येत आहे, पण माझं सहावं इंद्रिय ऍक्टिव्ह आहे, मला माहिती आहे माझा परमेश्वर या परिस्थितीमध्ये माझ्या बरोबर आहे आणि परिस्थिती बदलणार. Hallelujah, hallelujah, hallelujah. तो ऍक्टिव्ह करा, ऍक्टिव्ह करा, आत्मिक बना. आत्मिक बनले तुम्ही, जितके शरीर आहात ना तितके आत्मे आहात.
आपण शरीराचा जास्त विचार करतो, आत्म्याचा फार कमी विचार. शरीराने विचार केला तर मग सगळं अवघड आहे. शरीराने विचार केला तर पोट भरावाच लागेल, माझं पोट भरावं लागेल, माझ्या लेकरांचं पोट भरावं लागेल आणि पोटासाठी मला आयुष्यभर रगडावं लागेल. मरेल तरी पण माझं काही संपणार नाही, माझ्या पिढीचं संपणार नाही, त्याच्यानंतर माझ्या लेकरांची पिढीचं संपणार नाही. ते आयुष्यभर त्याच गोष्टी करत बसतील, कारण की त्यांनी त्यांचा विश्वास ऍक्टिव्हेट केला नाही. तिथं चिंताक्रांत होऊ नका म्हटलेलं आहे. चिंताक्रांत होऊ नका म्हणजे काय? चिंता सगळ्यांना येतात, पण चिंतेच्या पलीकडं परमेश्वर आहे हा विश्वास आम्ही ऍक्टिव्हेट करणं गरजेचं आहे. या ठिकाणी परमेश्वराचं वचन स्पष्ट सांगत आहे, कशाविषयीही चिंताक्रांत होऊ नका. म्हणजे कोणतीही गोष्ट असो त्या गोष्टीविषयी चिंता करू नका. काही काही लोकांना जास्त विचार करण्याची सवय असते, बरोबर? कसा विचार करतात लोक काही काही? एकसारखा एकसारखा विचार करतात. हा झाला का तो, तो झाला का तो. आणि त्यांना विचारलं काय झालं, रात्री झोपले होते का? ते नाही, मला झोपच आली नाही. का झोप आली नाही? मी विचार करत होतो. काय विचार करत होते? याचा विचार करत होतो, लेकरांचा विचार करत होतो, पैशाचा विचार करत होतो, कर्जाचा विचार करत होतो, कामाचा विचार करत होतो. आणि असं करत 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 काय झालं, मला झोपच आली नाही, कारण की मी विचार जास्त करतो. विचार करणं म्हणजे काय? चिंता करणं. जास्त विचार कोण करतो? जो जास्त चिंता करतो, ज्याला जास्त काळजी असते. पण परमेश्वराचं वचन काय सांगतं? कशाविषयीही कशाविषयीही चिंता करू नका. म्हणजे चिंता म्हणजे चिंता म्हटल्यानंतर काय की होईल का नाही होईल. मला माहिती आहे मी उद्या पुण्याला जाणार आहे, पण पुण्याला जात असताना मी बस पकडल आणि बस पकडून या या वेळेला मी पुण्याला जाईल. पण चिंता करणारा काय म्हणल, मी बस पकडल मग मला भेटेल का नाही भेटेल, मग गेलो तर टायर पंक्चर होईल की काय होईल, मग माझ्या बसचा ऍक्सिडेंट झाला तर मी मरेल का जगल, मग माझ्या लेकरांचं कसं होईल, आणि जर अचानक बसला आग लागली तर कसं होईल, आणि मग जर खरंच जर गेलो तर कसं होईल, ड्रायव्हरला काही झालं तर माझं कसं होईल. याला म्हणतात चिंता. जायचं तर मला पुण्याला आहे, जात असताना मी सरळ जातो, बसतो, विश्वास ठेवतो, मी पोहोचतो. माझा विश्वास आहे की मी तिथं जाणार. एखादा जातानाच किती प्रश्न असतात डोक्यात, नाना प्रश्न. असंच जीवन आहे. जीवन जगत असताना जर तुम्ही चिंतेने जगत आहात आणि म्हणत आहात मरतो का जगतो काय खरं सांगता येत नाही, आता मला काय होतं का, काय त्रास होतो का काय, इथं कसं तरी जळजळ होते, इथं असं होतं, ते हार्ट अटॅक तुम्हाला नसला तरी तरी हार्ट अटॅक येणार तुम्हाला. का? कारण तुम्ही काय करत आहात? चिंता करत आहात. परमेश्वराचं वचन सांगतं आपली चिंता जी आहे ती कोणावर सोपवा? परमेश्वरावर. उगाच पवित्र शास्त्र सांगत नाही आकाशातील पाखराकडे पहा. आपण म्हणतो पाखरं आहेत ते, पण पहा पाखराकडं कशासाठी? ते सूत कातत नाही, त्यांना कोठार नाही, काहीच नाही. ज्याने त्यांना निर्माण केलं तो त्यांना बरोबर वेळच्या वेळी दाना पुरवतो. बघितलं का?
जिवंत होताना बघितलं का? थोमाने बघितलं. थोमाने बघितलं येशूला वधस्तंभावर मरताना, थोमाने बघितलं चमत्कार होताना, पण तरी देखील त्याने त्याच्या पाच इंद्रियावर विश्वास ठेवला. त्याने ऍक्टिव्हेट केलं नाही सावं की माझा प्रभू खरंच जिवंत झाला आहे. तो म्हणतो मी स्पर्श केल्याशिवाय विश्वास ठेवणार नाही. आणि तिथेच म्हटलेलं आहे, येशू म्हणतो की ज्यांनी मला न पाहता विश्वास ठेवला ते अधिक आशीर्वादित आहे. हालेलुया. इथं प्रभू आहे, इथं प्रभू येशूचं सामर्थ्य आहे, इथं पवित्र आत्मा आहे. पण जो पाच इंद्रिय ऍक्टिव्ह करतो किंवा ज्याला वाटतं की मला डोळ्याने दिसलं पाहिजे, मला शरीराने जाणीव झाली पाहिजे, मला प्रगट हो परमेश्वरा, असं मला तुझं स्वरूप दाखव, मी सांगतो ते तुम्ही पाच इंद्रियाने विश्वास ठेवत आहात. पण ज्यावेळेस तुम्ही आत्मा ऍक्टिव्हेट करता आणि म्हणता प्रभू मला आत्मिक रीतीने दर्शन द्या आणि व्याकुळ होतात, मी तुम्हाला सांगतो निश्चित त्याचं दर्शन तुम्हाला, निश्चित दर्शन. आणि ते दर्शन जे आहे ते या पाच सेन्सेसवर अवलंबून नाही. म्हणून आत्मिक जीवन, जे काही लोक म्हणतात ना, प्रभू मला बोलला, प्रभूने मला हे सांगितलं आणि प्रभूने मला दृष्टांत दिला, प्रभूने मला भविष्यवाणी दिली. ही भविष्यवाणी कशी दिली? आत्म्यामध्ये दिली. आत्मिक रीतीने त्यांनी ते स्वीकारली. ज्यावेळेस आत्मा आत्म्याशी बोलतो त्यावेळेस तो आत्मिक बोलतो, आणि ज्यावेळेस ती वाणी येते ती आत्म्यात येते आणि ती त्या आत्मिक माणसाला समजते आणि मग तो बोलायला सुरुवात करतो. हे सगळं आत्मिक आहे. ख्रिस्ती विश्वास हा शारीरिक पेक्षा आत्मिक जास्त आहे. ख्रिस्ती विश्वास हा इन्स्टिट्यूशन नाही. म्हणजे सजस्ट आपण बसलो आणि काहीतरी मी भाषण दिलं आणि भाषण देऊन तुम्ही घरी गेले आणि तेच ते चाललंय असं नाही होत. ख्रिस्ती विश्वासामध्ये जिवंतपणा आहे, कारण की प्रभू आत्म्यामध्ये दर्शन देतो, आत्म्यामध्ये भेट घेतो. म्हणून आम्ही ज्यावेळेस त्याच्याबरोबर कनेक्ट होतो किंवा येशूच्या सामर्थ्यात येतो त्यावेळेस तो विश्वास ऍक्टिव्हेट करतो आणि आत्म्यामध्ये पाहायला शिकतो. म्हणून तर म्हटलेलं आहे की तुमचे पुत्र व तुमच्या कन्या संदेश देतील, दृष्टांत होतील तुमच्या पुत्रांना, ते संदेश देतील, वृद्धा स्वप्ने पडतील. कधी होईल हे सगळं? ज्यावेळेस आमचा आत्मा जास्त ऍक्टिव्हेट होईल, ज्यावेळेस आम्ही जास्त वेळ परमेश्वराच्या सानिध्यात बसू. मत्तय कृषी वर्तमानामध्ये आम्ही पाहतो चौदावा अध्याय आणि तेरा ते एकवीस वचन, पाच हजारांना येशू जेवू घालत आहे आणि पाच हजारांना ज्यावेळेस येशू जेवू घालतो त्यावेळेस तिथं पाच हजार पुरुष असं म्हटलेलं आहे आणि कित्येक स्त्री असं म्हटलेलं आहे. आणि ज्यावेळेस तो जेवू घालतो त्यावेळेस तिथं मत्तय कृषी वर्तमान आपण वाचूया. मत्तय याचा चौदावा अध्याय आणि तेरा वचनामध्ये काय लिहिलेलं आहे? मत्तय याचा चौदावा अध्याय वाचा कोणीतरी तेरावा तेरा वर्ष.
हे ऐकून येशू तेथून तारवात बसून निघाला आणि अरण्यात एकांती गेला.
हा.
हे ऐकून लोक समुदाय नगरातून त्याच्या मागे पायी पायी गेले. मग येशू येशूने बाहेर येऊन मोठा लोक समुदाय पाहिला, तेव्हा त्याला त्याला कळवळा आला व त्यांच्यातील दुखणे इकाऱ्यांना त्याने बरे केले. दिवस उगवल्यावर त्याचे शिष्य त्याच्याकडे येऊन म्हणाले की अरण्यातली जागा जागा आहे व वेळ होऊन गेली आहे. लोकांनी गावात जाऊन स्वतः करता खावयास विकत घ्यावे म्हणून त्यांना निरोप द्या. येशू त्यांना म्हणाला, त्यांना जाण्याची गरज नाही, तुम्हीच त्यांना खायला द्या. ते त्या
एक मिनिट. इथे येशू काय म्हणतो, त्यांना जावायची गरज नाही, कोण खायला द्या? शिष्य लोक खायला द्या. पाच हजार लोक आहेत, पाच हजार लोकांना शिष्य लोक खायला कसे देतील? देऊ शकत नाही. कसे देऊ शकत नाही? कारण की त्या ठिकाणी काय आहे, पुढचं सतरा वचन वाचा.
ते त्याला म्हणाले, आमच्या जवळ केवळ पाच भाकरी व दोन मासे आहेत.
पाच भाकरी आणि दोन मासे आहेत. आता हे शारीरिक धरू आपण, इथं एवढे जण बसलेले आहेत, आपण आपण चाळीस पन्नास किंवा साठ सत्तर जण असो, एवढ्यांनाच पाच भाकरी आणि दोन मासे पुरतील का? हा, आमचा रमेशच तेवढे खाऊन घेईल, पाच भाकरी दोन मासे. बरोबर का रमेश? मासे मासे नाही खातो ना ब्रदर, तुपे खातो, त्याला आवडत नाही मासे. एकच व्यक्ती इथं बसलेला किती खाईल? पाच भाकरी दोन. एवढ्या साठ सत्तर लोक बसलेले आहेत आणि पाच हजार लोकांसमोर येशू त्याच्या शिष्यांना सांगत आहे. हे त्यांच्यासाठी किती कठीण आहे. त्यांच्यासाठीच काय, आपण जरी असतो तर काय विचार केला असता, प्रभू असं होतंय का? पाच भाकरी आणि दोन मासे एवढे लोक खाऊ शकतील का? तो या ठिकाणी या पाच इंद्रियाचा उपयोग किंवा त्यांना करायला लावत नाही. जे दिसतं, जे ऐकू येतं, जे स्मेल होतं, ते त्याचा उपयोग नाही या ठिकाणी. तो त्यांचं सिक्स सेन्स ज्याला म्हणतात की सहावं इंद्रिय त्यांनी ओपन करावं, उघडावं, यासाठी तो त्यांना बोलत आहे, पण त्यांना ते समजत नाही. बऱ्याच वेळेस आपल्याला समजत नाही वचन. आपण वचन सांगतो, एक सांगतो आणि लोक घेतात दुसरं. स्वीकारायला लावतो, ते स्वीकारत नाही आत्म्यामध्ये, ते स्वीकार न स्वीकारता शरीरात स्वीकारतात आणि त्याच्यामुळे चमत्कार होत नाही. आपण म्हणतो आम्ही प्रार्थना करतो, आम-, आमच्या जीवनात चमत्कार का होत नाही? आम्ही आजारांसाठी प्रार्थना करतो, आजारी बरे का होत नाही? ठीक आहे, आमचा विश्वास आहे, पण समोरच्याचा पण विश्वास ऍक्टिव्हेट झाला पाहिजे. तो विश्वासच ठेवत नाही. तो फक्त जस्ट म्हणतो हा माझा विश्वास आहे, पण तो जो डोळ्याने दिसतं, जे पाहतो, जे ऐकतो, त्याच्यावरतीच त्याचं चालू आहे. आणि तो त्याच्या आतमध्ये जे परमेश्वराचं वचन जात आहे त्या वचनाला धरून तो म्हणतच नाही की मी बरा झालेलो आहे, असं म्हणतच नाही.
त्याचा विश्वास ऍक्टिव्हेट होत नाही. शिष्यांचा विश्वास ऍक्टिव्हेट होत नाही. शिष्य म्हणतात की कसं काय हे शक्य नाही. आज बऱ्याचशा वेळेस आमच्या जीवनामध्ये ज्यावेळेस परिस्थिती येते त्यावेळेस आम्ही हेच शब्द वापरतो, हे शक्य नाही, माझ्या लेकरांच्या जीवनात हे होऊ शकणार नाही, माझ्या जीवनात हे होणार नाही. का? कारण की मी जे दिसतं, जे ऐकतो त्याच्यावरती विश्वास ठेवतो, मी परमेश्वरावरती विश्वास ठेवतच नाही. हे सगळ्यांचा आहे. परमेश्वराचा विश्वास असा नसतो जे दिसतं त्याच्यावरती. परमेश्वराचा विश्वास जे दिसत नाही त्याच्यावरती विश्वास ठेवणार. माझं आलो पण मी चेक, फार छोटी रक्कम आहे, पण मला विश्वास आहे ज्या छोटं मी परमेश्वराच्या हातात देतो त्यास ते माझ्यासाठी मोठं. आता तुम्ही म्हणता की हे कसं काय होईल, दोन हजार रुपये माझ्या बँक अकाउंटमध्ये आहे, दोन लाख कसे होतील? आला विचार ब्रदर साबळे, कसं काय होतील दहा लाख दोन लाख दोन हेच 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 मला सांगायचं आहे, हेच सांगायचं की विश्वास आणखी पण आपला ऍक्टिव्हेट झाला नाही, झालाच नाही आता. कारण की पहिला विचार जो येतो तो हाच येतो की कस काय होईल. पण आज ज्या बहिणीजवळ दोन हजार रुपये, मी तुम्हाला सांगतो, तुम्ही असा विश्वास नका बाळगू की होणार नाही. दोन महिन्यानंतर मला येऊन सांगा दोन लाख झाल्यानंतर परमेश्वर निश्चित तुम्हाला, मला माहिती नाही कुठून येणार, पण परमेश्वर तुमचा अद्भुत पुरवठा करणार. यांनी तसाच विचार केला आणि काय विचार केला, पाच भाकरी आहेत, दोन मासे आहेत, आणि हे पाच भाकरी आणि दोन मासे मल्टिप्लाय होऊ शकत नाही, कारण की आम्हाला दिसत आहे पाच हजार लोक आहेत, आम्हाला दिसत आहे दोन भाकरी, पाच भाकरी या ठिकाणी आहेत, आम्हाला दिसत आहे दोन मासे या ठिकाणी आहेत, पण त्यांना हे दिसत नाही की पाच भाकरी आणि दोन मासे जरी असले तरी या ठिकाणी त्यांना बहुगुणित करणारा आमच्यामध्ये हजर आहे, म्हणजे प्रभू तिथं हजर आहे. इथं तुम्ही पाहत आहात माझ्या बँक अकाउंटमध्ये दोन हजाराच रुपये आहेत आणि इथं आता मला दिसत नाही, काही शक्यता नाही, कोणी पाहुणे देतील असं मला वाटत नाही, किंवा कोणतं काय कुठून मला येईल असं मला वाटत नाही, कुठून माझा पुरवठा होईल मला वाटत नाही. तर त्या क्षणी हा विचार आम्ही करत नाही की जो प्रभू ज्याच्यासाठी मी इथं आलेला आहे तो माझ्या साईडलाच उभा आहे, तो बघत आहे, तो मला बघत आहे, आत्म्यामध्ये उभा आहे, तो मला बघत आहे आणि तो मला म्हणत आहे की मी तुझ्या जीवनामध्ये मल्टिप्लाय करायला, बहुगुणित करायला तयार आहे. हालेलुया. प्रार्थना करूया थोड्या वेळासाठी. शांदारला रबान सिंग बालिया रबान सिंग बालिया रासियारला उशांदारला. ज्यांचा आणखी विश्वास आलेला नाही त्यांच्यासाठी या ठिकाणी प्रार्थना करण्यात येत आहे. प्रभू आता तू त्यांचे आत्मिक नेत्र उघडायला सुरुवात कर. प्रभू जे त्यांना अशक्य वाटतं आणि जे त्यांना वाटतं माझ्या बँकेमध्ये हे होऊ शकत नाही, आज मी प्रार्थना करतो येशू ख्रिस्ताच्या नावामध्ये.
परमेश्वरा. प्रभू, तू अद्भुत चमत्कार करायला तू सुरुवात कर परमेश्वरा. ओ शानदारला रबा सिंध बानियाला सिहारला. ओ शानदारला रबा प्रभाला शहारला माका तिशा शानदारला रबाला शहारला प्रभाला शहारला आणि सिंध बानियाला सिहारला. तुम्ही विचार करत आहात की काहीच नाही माझ्याजवळ आणि हे होऊ शकत नाही, पण परमेश्वराचं वचन सांगतं, बहुगुणित करणारा, मल्टिप्लाय करणारा परमेश्वर इथं हजर आहे आणि तो निश्चित आमच्या जीवनात मल्टिप्लाय करणार आहे. जर प्रभू येशू या ठिकाणी पाच भाकरी आणि दोन मासे घेऊन तो बहुगुणित करून पाच हजार लोकांना जेवू घालू शकतो, तर तोच परमेश्वर माझ्या बँक अकाउंटची सिच्युएशन आज बदलेल का येशूच्या नावामध्ये. रबा माका तिशा शानदारला रबा. ज्यांचं बँक बँक अकाउंट नील आहे, ज्यांना असं वाटतं माझ्या बँकेत काहीच नाही, त्यांनी विश्वासाने बोला की येशूच्या नावामध्ये मी बघत आहे माझ्या जीवनामध्ये आशीर्वाद येताना, मी बघत आहे माझ्या बँकमध्ये पैसे येताना, मी बघत आहे परमेश्वरा माझं बँक नील आहे, परंतु परमेश्वरा तू आ- आ- विपुल असा आशीर्वाद देणारा परमेश्वर आहे. प्रभू, मी माझं सहावं इंद्रिय ओपन करतो. ज्यांना खरंच वाटतं की मी फायनान्शियली आशीर्वादित व्हावं, मी त्यांना सांगतो, आज विश्वास ठेवा. आजपासून चमत्काराची अपेक्षा करा. माणसाकडे नाही तर देवाकडे अपेक्षा करा. आणि मी तुम्हाला सांगतो, आजपासून बँकेचं स्टेटमेंट बदली व्हायला सुरुवात होईल. बँकेचं स्टेटमेंट बदली व्हायला सुरुवात होईल येशूच्या नावामध्ये. येशूच्या नावामध्ये बँकेचं स्टेटमेंट बदली व्हायला सुरुवात होईल. ओ शानदारला रबा सिंध बानियारा सिहारला. ओ शानदारला रबा ओ रबारा शहारला सिंध बानियारा सिहारला. प्रभू धन्यवाद. या ठिकाणी म्हटलेलं आहे की पाच भाकरी आणि दोन मासे घेऊन ते त्याच्याकडे आले आणि त्यांना असं वाटलंच नाही की ह्या ठिकाणी हे बहुगुणित होऊ शकतं. आम्हाला ही सहावं इंद्रिय ऍक्टिव्ह करण्याची फार गरज आहे. आम्हाला वाटतं हे होऊ शकत नाही, असं जमणार नाही, पण परमेश्वरावर विश्वास ठेवा. परमेश्वराला सगळ्या गोष्टी शक्य आहेत, शक्य आहे. म्हणून इथं म्हटलेलं आहे, ज्यावेळेस त्याच्याकडे ते आणलं त्यावेळेस तो काय म्हणतो, मग त्याने लोकसमुदायाने गवतावर बसवायची आज्ञा केली आणि त्या पाच भाकरी व दोन मासे घेऊन.